सर्व शेतकऱ्यांचं बारामती कृषी विज्ञान केंद्र बारामती याचं सर्व शेतकऱ्यांचं सहर्ष स्वागत. या प्रदर्शनमध्ये गांडूळ खत तयार करण्याची एक आधुनिक टेक्नॉलॉजी पद्धतीमध्ये आपण आणली आहे की प्लॅस्टिकच्या बेडमध्ये गांडूळ खत कसं तयार करायचे इथं आम्ही प्रात्यक्षिक करत आहोत. आणि पूर्वीच्या काळात बांधकाम करत होते, बांधकाम करणारा खर्च हा 2700 2800 म्हणजे हजारमध्ये येत होतं. आपण इथं 3000 रुपयामध्ये 12 बाय 4चा बेड, 3 किलो गांडूळ आणि त्याला गांडुळाच्या बेडमधनं निघणारं जे वर्मीवाश आहे याचं प्रात्यक्षिक आम्ही शेतकऱ्यांना देतोय. या शेतकऱ्यांचा अतिशय चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. या आता गांडूळ खत तयार करण्याची पद्धत म्हणजे एक वेगळी आहे की आता बांधकाम केले की पैसे जास्त होतात, पण शेतकऱ्यांना ते परवडत नाही. शेतमालाला भाव नसल्यामुळे शेतकरी त्यांच्याकडे दुर्लक्ष होतं. परंतु आपण आता एक नवीन टेक्नॉलॉजी आणली आहे की प्लॅस्टिकच्या बेडमध्ये लॅमिनेट कोटिंगमध्ये हा बेड आहे. या बेडमध्ये साधारण 70 दिवसामध्ये 1 टन गांडूळ खत तयार होतं. या खतामध्ये या बेडमध्ये टाकायची काय की 6 इंच पाला, 6 इंच शेणाचा थर, असे 2 थर करायचे, जेणेकरून बेड पूर्णपणे भरला जातो. भरून झाल्यानंतर त्याला शेणामध्ये उष्णता असते, उष्णता निघली तरच त्यामध्ये गांडूळ सोडायचं, कारण उष्णता जर गांडूळ सोडला तर गांडूळ मरतात, गांडूळ खत तयार होत नाही. पहिल्या दिवशी अर्धा भरायचा, दुसऱ्या दिवशी पूर्ण भरायचा, 3 4 5 चपचपीत पाणी मारायचं. पाचव्या दिवशी संध्याकाळी गार झाले का बघायचं आणि त्याच्यामध्ये गांडुळाची 3 किलोची बॅग आपण याच्यामध्ये देतोय, ती त्याच्यामध्ये सोडला की तिथून कंटिन्यू उष्णता गेली असं नसतं. त्याच्यामध्ये 6 7 8 9 10 परत चपचपीत पाणी मारायचं. 11व्या दिवसानंतर जे पाणी मारणार आहे की ते 20 ते 30 लिटर पाणी मारायचं. त्या 30 लिटर पाण्यामधून 20 ते 30 मिली पाणी बाहेर पडायला पाहिजे, त्याला वर्मीवॉश म्हणतात. तिथं असं छोटं पाकिट केलेलं आहे मी. ह्या पाकिटमधून 30 ते 40 मिली पाणी बाहेर यायला पाहिजे. पहिला 10 दिवस पाणी जेवढं मारशील तेवढं उष्णता त्यातून निघून जाते आणि ते पाणी कलेक्ट करून आपल्याला ड्रीपमध्ये 15 लिटर पंपामध्ये अर्धा लिटर 1 लिटर घातला तरी चालतंय, ड्रीपमधनं दिला चालतंय, मोठ्या पंपामध्ये घातला 1 लिटर घातला तरी चालतं. याची कॉस्टिंग आहे 3500 रुपये किंमत आहे, कारण आपण एक्झिबिशन असल्यामुळे 3000 रुपयाला बेड आणि गांडूळ सर्व शेतकऱ्यांना पोच करत आहोत. होम डिलिव्हरी असते, काही त्याचे चार्जेस नसतात. त्यानंतर गांडुळाचं जे बेडचे कोटिंग आहे बाजार भावामध्ये 200 GM 250 GM मध्ये विक्री करतात, कारण आपण तसं नाही करत, 450 GM मध्ये देतोय. आणि 2 वर्ष उन्हानं पावसानं काय खराब झालं तर त्याला रिप्लेसमेंट गॅरंटी देतोय. तरी सर्व शेतकऱ्यांना संपर्क याचा कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे असेल तर श्री बायोटेक सांगली, अमर गव्हाणे, 9860541145. धन्यवाद. आता तुमचं.